चला, good evening to all of you guys. सर्वांचं पुन्हा एकदा RDL अकॅडमीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या लेक्चरमध्ये आपण महिला व बालविकास विभाग भरती, त्याचबरोबर anganwadi सेविका, समाज कल्याण विभाग भरती, आदिवासी विभाग भरती आणि इतर सर्व सरळ सेवा परीक्षांसाठी मराठी व्याकरणाचा जे TCSचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन आहेत ते आपण डिस्कस करणार आहोत. तर सर्वांनी सेशनला शेवटपर्यंत थांबायचं, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त प्रश्नांचा सराव या ठिकाणी होईल. बघा, आजच्या सेशनचा पहिला प्रश्न आपल्या स्क्रीनवर येतोय. आजच्या सेशनचा पहिला प्रश्न, रुंजी घालणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ काय आहे? चला सर्वांनी आपापलं उत्तर कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. पहिला प्रश्न आहे. पहिला प्रश्न बरोबर आला म्हणजे अर्ध काम झाल्यासारखं आहे, त्याच्यामुळे पहिला प्रश्न हा बरोबरच आला पाहिजे, यासाठी सर्वांनी ट्राय करा. रुंजी घालणे या वाक्यप्रचाराचा योग्य आणि अचूक अर्थ सांगायचा आहे. स्वेर फिरणे, भोवती फिरणे, राग धरणे आणि लंगडणे. चला सर्वांनी आपापलं उत्तर कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. व्हेरी गुड, सर्वांचं स्वागत आहे. रुंजी घालण्याचा योग्य अर्थ काय होतो मग? Good evening to all of you. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, भोवती फिरणे. ऑप्शन क्रमांक 2, भोवती फिरणे. रुंजी घालणे म्हणजे काय आहे? भोवती फिरणे. ऑप्शन क्रमांक 2 या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर येतोय. पाऊस सुरू झाला तेव्हा मीना घरी आली. पाऊस सुरू झाला तेव्हा मीना घरी आली या वाक्यातील वाक्याचा प्रकार कोणता आहे? पाऊस सुरू झाला तेव्हा मीना घरी आली वाक्याचा प्रकार सांगा. ऑप्शन आपल्या समोर आहेत मिश्र वाक्य, प्रश्नार्थक वाक्य, संयुक्त वाक्य, साधं वाक्य. चला सर्वांनी उत्तर सांगण्याचा प्रयत्न करा. पाऊस सुरू झाला तेव्हा मीना घरी आली, काय उत्तर या प्रश्नाचं? पाऊस सुरू झाला तेव्हा मीना घरी आली. Very good. जेव्हा तेव्हा, ज्या वाक्यामध्ये जेव्हा तेव्हा येतं, ज्या वाक्यामध्ये जर तर येतं, बघा जेव्हा तेव्हा, जर तर, बरोबर, जो तो, हे ज्यावेळेस तुम्हाला दिसेल वाक्यामध्ये, अशा प्रकारच्या वाक्यांना मिश्र प्रकारचं वाक्य म्हणायचं. ऑप्शन क्रमांक 1 बरोबर आहे. ऑप्शन क्रमांक 1 बरोबर आहे, मिश्र प्रकारचं वाक्य, अगदी बरोबर. जाऊयात पुढील प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर येतोय.
मांजर झाडावर चढले या वाक्यातील अव्ययाचा प्रकार ओळखा. मांजर झाडावर चढले, केवल प्रयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय, क्रियाविशेषण आणि शब्दयोगी अव्यय. चला सर्वांनी आपापलं उत्तर कमेंट बॉक्समध्ये सांगायचं. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांनी अजून व्हॉट्सॲप ग्रुप जॉईन केला नसेल त्या विद्यार्थ्यांनी व्हॉट्सॲप ग्रुप जॉईन करून घ्या. व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये पिन करून दिलेली आहे, जिथे तुम्हाला लेक्चर संदर्भातील सर्व अपडेट मिळत असतात. सांगा काय उत्तर आहे मग? <clears throat> बघा, वर हे क्रियाविशेषण सुद्धा होतं बरं का, पण जर हे एखाद्या नामाला जोडून आलं असेल, नामाला जोडून आलं असेल तर मात्र याला शब्दयोगी अव्यय असं म्हणतात. नामाला जोडून आलं तर काय म्हणायचं त्याला? शब्दयोगी अव्यय म्हणायचं. मग ऑप्शन क्रमांक 4 या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे, कारण इथे ते नामाला जोडून आलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे, पुढील म्हण पूर्ण करा. मारून मुटकून डॅश, फेकणे, तुडविणे, आणणे आणि टाकणे. मारून मुटकून डॅश. चला सर्वांनी आपापलं उत्तर कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. मारून मुटकून, फेकणे, तुडविणे, आणणे आणि टाकणे. चला RKG धन्यवाद. मारून मुटकून डॅश या म्हणीला पूर्ण करण्यासाठी कोणता ऑप्शन या ठिकाणी बरोबर आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 बरोबर आहे, आणणे. मारून मुटकून आणणे. काय म्हणायचं रे? मारून मुटकून आणणे. ऑप्शन क्रमांक 3 बरोबर आहे. Very good. पुढील प्रश्न आपल्या स्क्रीनवर येतोय, देह जावो अथवा राहो. बघा, देह जावो अथवा राहो, पांडुरंगी दृढ भावो या वाक्यामध्ये कोणत्या उभयान्वयी अव्ययाचा वापर केला आहे? देह जावो अथवा राहो, पांडुरंगी दृढ भाव. चला उत्तर सांगण्याचा प्रयत्न करा. पांडुरंगी दृढ भाव कोणत्या प्रकारचं उभयान्वयी अव्यय या वाक्यात वापरलेलं आहे? यस, कारणबोधक आहे का? कारणबोधक कोणते असतात मग? कारण की, काकी हे कारणदर्शक आहेत. विकल्प म्हणजे काय? किंवा, वा, अथवा. न्यूनत्व म्हणजे कमीपणा दाखवणारे, किंतु, परंतु, पण. आणि उद्देश म्हणजे म्हणून. ओके, उद्देशबोधक. मग याच्यामध्ये कोणता आलंय? अथवा आलंय. देह जावो अथवा राहो, विकल्प दिसतोय आपल्याला.
विकल्प दिसतो, एकतर जावो नाहीतर मग राहो. विकल्प दिसतो या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 बरोबर आहे, विकल्प बोधक उभयान्वयी अव्यय. याच्यामध्ये काय आलेलं आहे? विकल्प बोधक उभयान्वयी अव्यय आलेलं आहे. ऑप्शन क्रमांक 2 याचं बरोबर उत्तर आहे. चला सर्वांनी लाईक करायचं सेशनला, 100+ लाईक फटाकसे झाले पाहिजे. पुढील प्रश्न आपल्या स्क्रीनवर येतोय. मोठा पक्षी आपले सुंदर घरटे उंच झाडावर बांधतो या वाक्यातील विधेय ओळखा. चला उत्तर सांगण्याचा प्रयत्न करा. मोठा पक्षी आपले सुंदर घरटे उंच झाडावर बांधतो, काय उत्तर सांगता येईल? मोठा पक्षी आपले सुंदर घरटे उंच झाडावर बांधतो. चला फटाकसे उत्तर द्यायचंय सर्वांनी. विधेय म्हणजे काय? विधेय म्हणजे काय? विधेय म्हणजे क्रियापद. आणि विधेयचा विस्तार विचारलाय म्हणजे क्रियापदाची अधिकची माहिती सांगणारा शब्द, म्हणजेच तुम्हाला क्रियाविशेषण विचारलंय. क्रियाविशेषण, तो बांधतो, कोठे बांधतो? उंच झाडावर. मग उंच झाडावर हे काय करतंय? विधेयाची म्हणजे क्रियापदाची माहिती सांगते. म्हणून ऑप्शन क्रमांक डी बरोबर आहे, उंच झाडावर. ऑप्शन क्रमांक डी उंच झाडावर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढील प्रश्न, फळे गोड निघाली या वाक्यातील विधेय पूरक ओळखा. फळे गोड निघाली, विधेय पूरक असणारा ऑप्शन निवडायचा आहे. फळे गोड निघाली. सर्वांनी आपापलं उत्तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. फळे गोड निघाली, काय उत्तर सांगता येईल? विधेय म्हणजे कोण आहे? विधेय म्हणजे कोण आहे? क्रियापद आहे, बरोबर. याची विशेष माहिती सांगणार. निघाली, कशी निघाली? गोड निघाली. मग ऑप्शन क्रमांक 3 बरोबर आहे, फळे गोड निघाली, गोड हे विधेय पूरक. ऑप्शन क्रमांक 3 या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढील प्रश्न आपल्या स्क्रीनवर येतोय. राजाने राजवाडा बांधला या वाक्याचा प्रयोग ओळखा. राजाने राजवाडा बांधला. चला सर्वांनी आपापलं उत्तर सांगा. राजाने राजवाडा बांधला या वाक्यातील प्रयोग ओळखा. कर्तरी भावे कर्मणी, कर्मणी व भावे. बघा, अगोदर प्रयोग ओळखत असताना अगोदर तुम्हाला कर्ता आणि कर्म शोधणं गरजेचं आहे. मग क्रियापदातला जो मूळ धातू आहे बांध, याला नारा, नारी आणि नारे कोण असा प्रश्न विचारायचा. बांधणारा कोण? राजा. राजवाडा बांधणारा कोण आहे? राजा आहे. मग वाक्याचा कर्ता झाला राजा.
काय बांधलं? राजवाडा बांधला. कर्म झालं राजवाडा. आता बघा, जर वाक्यातील कर्त्याला प्रत्यय असेल तर तो कर्तरी असू शकत नाही, कारण कर्तरीमध्ये कर्ता प्रथमांत लागतो. राजवाडा हे कर्म आहे, कर्माला प्रत्यय दिसत नाही, म्हणजे हा नक्कीच कर्मणी प्रयोग आहे. ऑप्शन क्रमांक 3, ऑप्शन क्रमांक 3, कर्माला प्रत्यय नसला की कर्मणी प्रयोग असतो. माझ्या मित्राने एक पोपट आणला. माझ्या मित्राने एक पोपट आणला या वाक्यातील प्रयोग ओळखा. चला सर्वांनी आपापलं उत्तर सांगायचं आहे. माझ्या मित्राने एक पोपट आणला या वाक्यातील प्रयोग कोणता आहे? कर्मणी, कर्तरी, भावे आणि यापैकी नाही. बघा, कर्ता कोण आहे, कर्म कोण आहे अगोदर शोधून टाकायचं, प्रत्यय आहे का नाही बघायचं, त्याच्यानुसार आपण ठरवू शकतो. माझ्या मित्राने एक पोपट आणला, आणणारा कोण आहे? आणणारा माझा मित्र. माझ्या मित्राने याला प्रत्यय लावलाय म्हणजे हा कर्तरी असू शकत नाही, कारण कर्त्याला प्रत्यय आला. काय आणलं रे? पोपट आणला. कर्म आलं पोपट, पोपटाला प्रत्यय नाही म्हणजे कर्मणी प्रयोग याचं उत्तर आहे. जिकडे प्रत्यय दिला नाही तिकडेच आपला प्रयोग समजायचा. क्लिअर? पर्वत या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द निवडा. अचल, अनुराग, लोभ आणि प्रीती. चला सर्वांनी आपापलं उत्तर कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. समानार्थी शब्द विचारलाय पर्वत या शब्दाचा. पर्वतचा समानार्थी कोणता होतो मग? अचल, अनुराग, लोभ आणि प्रीती. चला व्हेरी गुड, उत्तर सांगण्याचा प्रयत्न करा. समानार्थी शब्द, पर्वतचा समानार्थी काय होतो मग? व्हेरी गुड, ऑप्शन क्रमांक 1 अचल बरोबर आहे. ऑप्शन क्रमांक 1 अचल या प्रश्नाचे उत्तर. अचल, डोंगर, गिरी, शिखर आणि पर्वत. ओके, ऑप्शन क्रमांक 1 बरोबर या प्रश्नाचा. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर येतोय. सिंधू संस्कृतीतील लोकांनी डॅश पाळलेला होता किंवा नाही याबद्दल शंका आहे. हत्ती, कुत्रा, घोडा आणि उंट. उत्तर सांगण्याचा प्रयत्न करा. सिंधू संस्कृतीतील लोकांनी डॅश पाळलेला होता किंवा नाही याबद्दल शंका आहे. सांगा काय उत्तर असेल या प्रश्नाचं? प्राचीन इतिहासावरती TCSने याच्या अगोदर भरपूर प्रश्न विचारलेत. त्याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 घोडा.
महाभारतामध्ये धृतराष्ट्र या राजाच्या पत्नीचं नाव काय होतं? बघा पुढचा प्रश्न आहे, महाभारतात धृतराष्ट्र या राजाच्या पत्नीचं नाव काय होतं? सर्वांनी आपापलं उत्तर कमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करा. गांधारी, मांजरी, कुंती आणि हिडिंबा. महाभारतामध्ये धृतराष्ट्र या राजाच्या पत्नीचं नाव काय होतं? क्या बात आहे, व्हेरी गुड. ऑप्शन क्रमांक 1 गांधारी बरोबर आहे. गांधारी ऑप्शन क्रमांक 1 बरोबर आहे. पुढील प्रश्न, विद्युत चुंबक बनवण्यासाठी खालीलपैकी कोणत्या धातूचा उपयोग करतात? विद्युत चुंबक बनवण्यासाठी कोणता धातू वापरला जातो? तांबे, पारा, जस्त आणि मृदू लोखंड. चला सर्वांनी आपापलं उत्तर कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. विद्युत चुंबक बनवण्यासाठी खालीलपैकी कोणत्या धातूचा उपयोग करतात? विद्युत चुंबक बनवण्यासाठी, तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, मृदू लोखंडाचा वापर करतात. ऑप्शन क्रमांक 4 मृदू लोखंड. चला मग सर्वांनी सेशन लाईक करून घ्यायचंय. 100+ लाईकचं टार्गेट फटाक से कंप्लीट करायचंय. पुढील प्रश्न आपल्या स्क्रीनवर येतोय. वन बेल्ट वन रोड हा प्रकल्प कोणत्या देशाच्या शासनाचा महत्त्वाकांक्षी कार्यक्रम आहे? श्रीलंका, चीन, इराण आणि Bharat. One belt one road हा प्रकल्प. चला सर्वांनी उत्तर सांगण्याचा प्रयत्न करा. वन बेल्ट वन रोड हे कोणत्या देशाचा प्रकल्प आहे? बरोबर उत्तर सांगा. ऑप्शन क्रमांक 2 चायना. ऑप्शन क्रमांक 2 चीन या देशाचा आहे. प्राचीन चोल घराण्याची राजधानी खालीलपैकी कोणती होती? बघा पुढचा प्रश्न आहे, प्राचीन चोल घराण्याची राजधानी खालीलपैकी कोणती होती? काशी, अमरावती, सारनाथ आणि तंजावर. सर्वांनी आपापलं उत्तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. प्राचीन चोल घराण्याची राजधानी कोणती होती? Very good. Option क्रमांक 4 तंजावर. ऑप्शन क्रमांक 4 तंजावर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढील प्रश्न आपल्या स्क्रीनवर येतोय. पुढीलपैकी धातू सदृश्य असणारा मूलद्रव्य कोणते आहे? धातू सदृश्य मूलद्रव्य शिसे, बोमिन, सिलिकॉन आणि पारा. चला सर्वांनी आपापलं उत्तर कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. पुढीलपैकी धातू सदृश्य मूलद्रव्य कोणतं? शिसे, बोमिन, सिलिकॉन आणि पारा.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 सिलिकॉन. ऑप्शन क्रमांक 3 सिलिकॉन या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पेशीचं ऊर्जा केंद्र म्हणून पुढीलपैकी कशाला ओळखलं जातं? पेशीचं ऊर्जा केंद्रक, रायझोम, केंद्रक, मायटोकॉन्ड्रिया आणि DNA. बघा, power house of cell, power house of cell वारंवार परीक्षेत हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. पॉवर हाऊस ऑफ सेल किंवा पेशीचं ऊर्जा केंद्रक म्हणून कोणाला ओळखतात? अगदी बरोबर, ऑप्शन क्रमांक 3 मायटोकॉन्ड्रिया. मायटोकॉन्ड्रियाला पॉवर हाऊस ऑफ सेल किंवा पेशीचं ऊर्जा केंद्रक म्हणून ओळखलं जातं. पुढील प्रश्न आहे, पृष्ठवंशीय प्राण्यातील सर्वात मोठा गट खालीलपैकी कोणता आहे? पृष्ठवंशीय प्राण्यातील सर्वात मोठा गट कोणता? संधिपाद, मत्स्य, सस्तन आणि मृदकाय. चला सर्वांनी आपापलं उत्तर कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. पृष्ठवंशीय प्राण्यांमधील सर्वात मोठा गट असणारा पर्याय निवडा. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी संधिपाद. ऑप्शन क्रमांक बी संधिपाद. मॅक्सथेनिस या लेखकाने चंद्रगुप्त मौर्य यांच्या काळातील समाजव्यवस्थेचं वर्णन कोणत्या पुस्तकात लिहिलेलं आहे? इंडिका, मोरिका, मॅकॅनिक आणि यापैकी नाही. चला सर्वांनी आपापलं उत्तर कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. मॅक्सथेनिस या लेखकाने चंद्रगुप्त मौर्य यांच्या काळातील समाजव्यवस्थेचं वर्णन करणारं पुस्तक कोणतं पुस्तक आहे? ऑप्शन क्रमांक 1 इंडिका. त्याचं नाव आहे इंडिका. ऑप्शन क्रमांक 1 बरोबर आहे. चला मग सर्वांनी सेशनला लाईक करायचं आहे. भरपूर विद्यार्थ्यांच्या लाईक अजून बाकी आहेत, फटाकसे लाईक करून घ्या. पुढील प्रश्न आपल्या स्क्रीनवर येतोय. सोमनाथ येथील मंदिर सन 1026 साली कोणी उद्ध्वस्त केले? गजनीचा मोहम्मद, मोहम्मद घोरी, इब्राहिम लोधी आणि बाबर. चला उत्तर सांगण्याचा प्रयत्न करा. गुड इव्हिनिंग अनुराधाजी, सगळ्यांचं स्वागत आहे सेशनमध्ये. सोमनाथ येथील मंदिर सन 1026 साली कोणी उद्ध्वस्त केलं होतं? चला सर्वांनी आपापलं उत्तर कमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करा. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 गजनीचा मोहम्मद. सगळ्यांनी एक मिनिट इकडे लक्ष द्यायचं आहे. ICDS anganwadi परीक्षिका सेविकासाठी आपण ऑनलाईन टेस्ट सिरीज लॉन्च केलेली आहे. TCSच्या पॅटर्ननुसार एकूण 100 प्रश्न आणि 200 गुणांची तयारी असणारी ही टेस्ट सिरीज आहे.
ज्या विद्यार्थ्यांना ही टेस्ट सिरीज पाहिजे असेल, बघा यामध्ये एकूण 15 टेस्ट पेपर तुम्हाला मिळतील. 10 टेस्ट पेपर हे सिलेबसनुसार फुल लेंथ आहेत आणि 5 नॉन टेक्निकलचे एक्स्ट्रा पेपर आहेत. असे एकूण 1500 प्रश्नांची तयारी तुमची या टेस्ट सिरीजमधून होणार आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना वाटतंय परीक्षेच्या अगोदर मला बघायचं आहे मला किती गुण येत आहेत, माझे कुठले टॉपिक कच्चे आहेत, कुठला टॉपिक मला कमी मार्क देतोय, तर त्या सगळ्या गोष्टींची माहिती तुम्हाला टेस्ट सिरीज सोडवल्यावर होईल. त्यामुळे परीक्षेत चुकायचं नसेल तर अगोदर चुका ही टेस्ट सिरीज सोडवा. ऑनलाईन परीक्षेचा पूर्ण अनुभव आहे, टायमरसुद्धा याच्यासोबत दिलेला आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना ही टेस्ट सिरीज हवी असेल त्या विद्यार्थ्यांनी गुगल प्ले स्टोअरला जाऊन आपलं RDL academy हे ॲप्लिकेशन मोबाईलमध्ये इन्स्टॉल करा. ॲप इन्स्टॉल केल्यानंतर तुमचं नाव आणि नंबर टाकून लॉग इन करा. त्यानंतर स्टोअर या ऑप्शनमध्ये जाऊन तुम्हाला जी टेस्ट पाहिजे त्या टेस्टवर जाऊन क्लिक करा आणि बाय नाव करून पेमेंट करा. त्या ठिकाणी तुम्हाला टेस्ट सिरीज मिळून जाईल. जर तुम्हाला पेमेंट दुसऱ्या नंबरवरून करायचं आहे किंवा व्हॉट्सॲपवरती टेस्ट सिरीजची माहिती पाहिजे असेल तर अशा विद्यार्थ्यांनी इथे दिलेल्या व्हॉट्सॲप नंबरवर मेसेज करा. ओके, हा नंबर दिला, याच्यावर मेसेज करा, सर मला कुठली टेस्ट पाहिजे. समाज कल्याण विभागाची टेस्ट उपलब्ध आहे, महिला व बालविकास गट क व ड भरतीची उपलब्ध आहे, आदिवासी विभाग भरतीची टेस्ट सिरीज उपलब्ध आहे आणि anganwadi सेविका असे एकूण 4 टेस्ट सिरीज उपलब्ध आहेत. तर ज्या विद्यार्थ्यांना टेस्ट सिरीज पाहिजे असेल त्यांनी दिलेल्या व्हॉट्सॲप क्रमांकावर कुठली टेस्ट पाहिजे ते लिहून पाठवायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांना रिप्लाय आला नसेल त्यांनी थोडंसं वेट करा, रिप्लाय सगळ्यांना येत आहेत. ओके, चला पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर येतोय. उत्सर्जन संस्थेतील महत्त्वाचं इंद्रिय कोणतं? त्वचा, किडनी, फुफ्फुस आणि वाराणसी. उत्सर्जन संस्थेतील महत्त्वाचं इंद्रिय सांगा, काय उत्तर असेल या प्रश्नाचं? सोपा प्रश्न आहे. उत्सर्जन संस्थेमधील महत्त्वाचं असणारं इंद्रिय चला सर्वांनी आपापलं उत्तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्वचा, किडनी, फुफ्फुस. बघा हा ऑप्शन चुकून आला असावा मे बी. इंद्रिय कोणतं आहे? उत्सर्जन संस्थेमध्ये फुफ्फुस कसं येईल? किडनी. ऑप्शन 2 किडनी याचं बरोबर उत्तर आहे. सिंधू संस्कृतीमधील अग्निकुंड कोणत्या ठिकाणी सापडले आहे? सिंधू संस्कृतीतील अग्निकुंड कोणत्या ठिकाणी सापडलं? लोथल, वाराणसी, रंगपूर आणि आलमगीरपूर. चला सर्वांनी आपापलं उत्तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांचं सेशन लाईक करायचं बाकी आहे त्यांनी लगेच फटाकसे लाईक करून टाका. सिंधू संस्कृतीमधील अग्निकुंड कोणत्या ठिकाणी सापडलेलं आहे? बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 लोथल या ठिकाणी सापडलं. ऑप्शन क्रमांक 1 लोथल या ठिकाणी सापडलेलं आहे.
पुढील प्रश्न आपल्या स्क्रीनवर येतोय. भारतात इंग्रजी शिक्षणाची सुरुवात खालीलपैकी कोणी केली? William Bentinck, Lord Curzon, Lord Ripon आणि लॉर्ड कर्झन. चला उत्तर सांगण्याचा प्रयत्न करा. भारतात इंग्रजी शिक्षणाची सुरुवात खालीलपैकी कोणी सुरू केली? William Bentinck, Lord Curzon, Lord Ripon आणि लॉर्ड कर्झन. बघा एक ऑप्शन डबल आलाय, हरकत नाही. भारतात इंग्रजी शिक्षणाची सुरुवात, साक्षी कांबळेजी व्हॉट्सअपला मेसेज करा, माहिती मिळून जाईल. विल्यम बेंटिक या ठिकाणी बरोबर आहे, ऑप्शन क्रमांक 1 विल्यम बेंटिक. पुढचा प्रश्न आहे, हिमोग्लोबिन कशापासून तयार होते? प्रोटीन्स, ऑक्सिजन, लोह आणि कार्बोदके. हिमोग्लोबिन कशापासून तयार होते? सर्वांनी आपापलं उत्तर कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. प्रोटीन्स, ऑक्सिन्स, लोह आणि कर्बोदके. बरोबर उत्तर काय आहे? ऑप्शन क्रमांक 3 लोह. हिमालयाच्या रांगांपैकी खासी, गारो व जयंती या टेकड्या भारताच्या कोणत्या राज्यात मोडतात? सिक्कीम, जम्मू काश्मीर, मेघालय आणि अरुणाचल प्रदेश. चला सर्वांनी आपापलं उत्तर कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. हिमालयाच्या रांगांपैकी खासी, गारो व जयंती या टेकड्या कोणत्या राज्यात मोडतात? सिक्कीम, जम्मू काश्मीर, मेघालय आणि अरुणाचल प्रदेश. चला काय उत्तर असू शकेल या प्रश्नाचं? टेटसाठी नोट्स हवे असतील तर व्हॉट्सअपला मेसेज करा, मिळून जातील. व्हेरी गुड, ऑप्शन क्रमांक 3 मेघालय या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. बघा आजच्या लेक्चरमध्ये आपण एकूण 25 प्रश्न घेतलेत. आज रात्रीचं इंग्लिशचं लेक्चर होणार नाही आहे, त्याच्यामुळे आत्ता मी हे लेक्चर ठेवलेलं होतं. आता डायरेक्ट लेक्चर उद्या रात्रीला होईल. उद्या दुपारी जर शक्य झालं तर लेक्चर होईल, नाही तर मग उद्या रात्रीला लेक्चर घेऊ आपण. दुसरी महत्त्वाची गोष्ट, ज्या विद्यार्थ्यांनी व्हॉट्सॲप ग्रुप जॉईन केला नसेल त्यांनी करून घ्या, लिंक या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये दिली आहे. आणि ज्यांना कोणाला टेस्ट सिरीज नोट्स काही पाहिजे असेल त्या विद्यार्थ्यांनी 7798 565817 या व्हॉट्सॲप क्रमांकावर मेसेज करा. तुम्हाला कुठली टेस्ट सिरीज हवी असेल किंवा नोट्स हव्या असतील तर त्या व्हॉट्सॲप नंबरवर तुम्हाला त्याची माहिती मिळेल. ओके, जाता जाता सर्वांनी सेशनला लाईक करायचं आहे आणि तलाठी भरतीची एक गुड न्यूज तुमच्यासाठी लवकरच घेऊन येतो. 10-15 मिनिटानंतर आपलं एक अपडेटचं लेक्चर असेल 5 मिनिटाचं, त्याला पण सगळ्यांनी उपस्थित राहा. तलाठी भरतीची नवीन जाहिरात आणि त्याबद्दलचा अपडेट मी थोड्याच वेळामध्ये लाईव्ह येणार आहे 5 मिनिटासाठी, तर तेव्हा पण तुम्ही सगळ्यांनी उपस्थित राहा. चालेल, सगळ्यांनी सेशन लाईक करायचं. 100साठी फक्त 30 विद्यार्थी बाकी आहेत, फटाकसं लाईक करून टाका. ओके, ज्यांनी कोणी व्हॉट्सअपला मेसेज केला त्यांना रिप्लाय येऊन जाईल. ओके, हां, आज रात्री आपलं लेक्चर होणार नाही, किंवा एखादं महत्त्वाचं लेक्चर असेल तर त्याची लिंक पाठवतो, ते तुम्ही बघू शकता. चालेल, ओके, चला भेटूयात मग पुढच्या लेक्चरमध्ये. Till then have a good night, bye bye.